पोलादपूर शहरातील ते अपघात प्रवण क्षेत्र झालंय पुन्हा एकदा जीवघेणा. उभ्या कन्टेनरला कारची मागून धडक, दोघे ठार तर तिघे जण अत्यवस्थ. अनेक वर्षापासून अपघातप्रवण क्षेत्र म्हणून सर्वश्रुत असलेल्या पोलादपूर शहरातील मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील डॉक्टर आंबेडकर नगरच्या प्रारंभी शुक्रवारी सकाळी उभ्या कन्टेनरला कारची मागून धडक बसल्यानं अपघातात कारमधील दोघे जागीच ठार झाले तर तिघे गंभीररित्या जखमी होऊन अत्यवस्थ झाले. त्यामुळे या ठिकाणी जीवघेण्या अपघातांची खंडित मालिका सुरू झाल्याची साशंकता या अपघातामुळे पोलादपूरकरांमध्ये निर्माण झाली आहे. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग दोन पदरी असताना पोलादपूर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरासमोर अनेक वर्षापासून अपघातप्रवण क्षेत्र अस्तित्वात होतं आणि तिथे होणारे अपघात जीवघेणे देखील असत. मात्र चौपदरीकरणामुळे या अपघातात होणाऱ्या घटना या कमी होऊन तीव्रता देखील कमी झाल्याची भावना पोलादपूरकरांमध्ये निर्माण झाली होती. मात्र या अपघातप्रवण क्षेत्रात स्वामी समर्थ मंदिरासमोर सकाळी सव्वा अकरा वाजण्याच्या सुमारास येथे गोव्याच्या दिशेने जाण्यासाठी उभ्या असलेल्या कंटेनरला भरधाव वेगानं कोकणाकडे जाणाऱ्या होंडा बी आर व्ही कारने मागील बाजूने धडक ब- दिली असून कारमधील चालक आणि कडेला बसलेली महिला असे दोघं जण जागीच ठार झाले. तर मागील सीटवर बसलेल्या तिघांनाही अतिशय गंभीर स्वरूपाच्या जखमा होऊन ते अत्यवस्थ झाले. अपघातात होंडा बी आर व्ही कारच्या दोन्ही एअरबॅग्ज उघडून त्या कंटेनरमध्ये बीम घुसल्यानं फुटल्या. त्यामुळे पोलादपूर पोलिसांकडून अधिक माहिती प्राप्त करताना चालक अनिल भीमा शिंदे वय वर्ष चाळीस राहणार पुणे व सुमती यशवंत शिंदे वय वर्ष पंच्याहत्तर राहणार पुणे हे दोघे जागीच ठार झाले. तर जखमी झालेले निलेश अनंत दळवी, जान्हवी निलेश दळवी, यश निलेश दळवी असे तिघे खानवली तालुका लांजा येथील रहिवासी असून तिघांचीही प्रकृती अत्यवस्थ आहे. अपघाताचं वृत्त समजताच पोलादपूर पोलीस ठाणे, कशेडी टॅम्प वाहतूक पोलीस तसेच महाड वाहतूक पोलिसांनी घटनास्थळी तातडीने धाव घेऊन स्थानिक नागरिक यांच्या मदतीनं, स्वयंसेवी संस्थांच्या मदतीनं मृतदेह आणि जखमींना तातडीने पोलादपूर ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल केलं. त्यानंतर मृतदेह मृतांच्या मूळगावी पाठवण्यात आले तर जखमींना मुंबई येथे पुढील उपचारांसाठी पाठवण्यात आलं असल्याची माहिती पोलीस निरीक्षक अनिल जाधव यांनी दिली. दरम्यान कंटेनर चालक अपघात स्थळावरून पसार झाल्याची माहिती प्राप्त झाली आहे.